सोलापुरात बंगाली सोनार बांधवांच्या वतीनं काली उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय अशा वातावरणात साजरा करण्यात आला.
दिवाळी निमित्तानं पश्चिम बंगाल इथं काली पूजा उत्सव साजरा करण्याची परंपरा आहे. सोलापुरात बंगाली सोनार कामानिमित्त स्थायिक झाले असून गेल्या अठरा वर्षांपासून सोलापुरात शिवानुभव मंगल कार्यालयात हा उत्सव साजरा केला जातो. यासाठी मातीची मूर्ती तयार केली जाते. चार दिवस मनोभावे कालिका देवीची आराधना करण्यात येते. दरम्यान असित भुईया आणि पूजा खोंडू यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
मेरा नाम है असित भुइयां। हम सब इधर सोनार है, कलकत्ता से आए सो है। हम छोटा उम्र से हम इधर आया, कलकत्ता में से इधर आया सोनार काम करने के लिए। सोनार काम करता हूँ। तो हम सब ने तैयार किया है, हम इधर से इधर हम पूजा करेंगे। क्या अपना गांव में तो कार्यक्रम रहता है ना, वो काली माता का कार्यक्रम रहता है दिवाली में, दर गांव में चार पांच पूजा रहते हैं। तो हमारा मन इधर ख़राब होता है। तो हम लोग क्या सोचा है, हम सब मिलके इधर हम पूजा करेंगे, काली माता हम तैयार करेंगे, गांव से सब पुरोहित को बुलाएंगे, ढोल बुलाएंगे, सब बुला के हम इधर पूजा करेंगे। तो हम तैयार करके हमारा आज आठ साल हो गया हम इधर पूजा कर रहे हैं।
मी इथं जसं तुम्ही बघता बंगाली कालीपूजा महोत्सव सु साजरे करतोय. आज देवी माचं विसर्जन आहे. देवी मा वीस तारखेला इथं ब स्थाप घ स्थापित केलं गेलं आहे देवी माचं आणि पूजा सुरू केलं गेलं आहे. जसं आपण लक्ष्मीपूजन करतो दिवाळीच्या दिवशी, अमावस्याची रात्र असती, त्या दिवसापासून देवी माची पूजा सुरू होती. असं पूजा अर्चना चार पाच दिवसासाठी ठेवलं होतो. इथं वेगवेगळे कार्यक्रम साजरे केले गेले, जिथं बंगाली लोक न फक्त नसून महाराष्ट्रीयन लोकांनी पण सहभाग घेतला आहे. इथं वेगवेगळे फनफेअर कार्यक्रम होते, सांस्कृतिक कार्यक्रम होते, जिथं मुलांनी, स्त्रियांनी, पुरुषांनी सगळ्यांनी सहभाग घेतला आहे. हा कार्यक्रम जसं बंगालमध्ये होतो तसंच इथं आपण महाराष्ट्रामध्ये पण साजरा करतो. जसं तुम्ही बघू शकता, विवाहित स्त्रिया त्यांच्या हातात जसं शाखापोला असतं तसं त्यांनी काय करतात, देवी मांना अ, सिंदूर लावून, गोड खाऊ घालून देवी मांना विसर्जित करण्या विदाई करण्याच्या आधी ते कार्यक्रम पण होणार आहे आणि त्याच्यासोबत थोडंफार अ, नाच गान ह्या सगळ्या कार्यक्रम होणार आहे. ही मूर्ती आम्ही अ, बंगालचे तिथून माती, तिथली माती वापरून, तिकडचे सगळे अ, तिकडून अ, पंडित किंवा हे ढाक वाजक सगळे तिथून येतात.
या प्रसंगी प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, गिरीश देवरमनी, श्री सार्वजनिक बंगाली कालीपूजा महोत्सव अध्यक्ष कालू जयमंगल रॉय, उपाध्यक्ष माणिक चौधरी, सेक्रेटरी जाकीर शेख, उपसेक्रेटरी सुशांत जाना, खजिनदार शंकर म्हणा, सहखजिनदार संदीप साहू, पूजा प्रमुख बप्पा पुडिया, राजकुमार हाना, मिरवणूक प्रमुख प्रवीर रॉय यांच्यासह भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.